श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य यतिवर्य स्वामीराजय नमः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृशं तत्त्वमस्यदिलक्ष्यम एक नित्य विमलमचलं सर्वाधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्त रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठ टोपीच माला दंडकमंडलूधर कट्याकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अंतवेशा अनामातीत अनंता जो सकल विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभू नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशादर अगम्य लीला जयांची तय तया मंगलाशी साष्टांग नमन करून मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होऊये. जिचा वरद प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत येत हाता ती ब्रह्मसुत निमियली. जो अज्ञानी अज्ञानी तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रशासक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैशीच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याच्या नमस्क नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अतिकृ अति अत्रिकुमार दत्तात्रेय निमिला धर्मसंस्थापना कारणे युगयुगी अवतार घेणे नानाविधी वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतशी अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोटी आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोणी वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्धी अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविधी भक्त मनोरथ पुरविले त्याशी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडिनी आपला विख्यात महिमाजनी गावायाची योजले करता आणि करविता तूच की स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशेच ऐसे ऐकुनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो शा साधुवृंद ज्याशी नाही भेदाभेद. ते स्व स्वाम स्वामत्व सुखी आनंदमय सदोदित राहते. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथे रचले त्यांनी. वारंवार जयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटवा मुकुटवंतसा निमिले कवी कालिदासा. ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधरी आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञात ही डोलविती मान. तयाचे चरण नमिले ईश चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया न नमित वरप्रसादाय कारणी. अहो तुम्ही संतजनी मज दिनाकर कृपा करुणी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करावावे. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सा सादर बैसले. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझे संस्कृतवाणी ते कडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या महा महादधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. ध्यावया मानसुज्ञ अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरा पूर्णमस्तु. श्रीपाद श्री वल्लभ पूर्णमस्तु. इति श्री स्वामी.